हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान असे उडदाच्या डाळीचे वडे बनवणार आहोत. तर बघा, उडदाची डाळ दोन वाटे घेतली, छान भिजवून घेतली पाच ते सहा तास. आता ह्या डाळीतलं जे पाणी आहे ते काढून टाकलं. आता हे मिक्सरवरती वाटून घेऊया. इथे बघा, मी छान अशी स्मूथ पेस्ट केलेली आहे, मिक्सरवर छान वाटून घेतलेलं आहे. मस्त असं हे बॅटर आपलं इथे तयार आहे वडे बनवण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर हे वाटून घालायचं आहे. तर हे वाटलेलं मी यामध्ये घालत आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदम मस्त व सिंपल सोप्या पद्धतीने छान असे वडे घरच्या घरी तयार होतात मैत्रिणींनो. आपण आता मीठ घातलं चवीनुसार, यामध्ये थोडासा सोडा घालायचा. आता हे छान मिश्रण आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं छान फेटून घ्यायचं, एकदम छान मिक्स करायचं, जेणेकरून जे मिरची, कोथिंबीर, मीठ, सोडा सर्व एकत्र झालं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यावर मस्त असे तेलामध्ये ह्याचे वडे सोडूया. एकदम सिंपल, सोपी आणि मस्त अशी recipe आहे. तर आता हे फेटून घ्यायचं चांगलं दोन तीन मिनटं. वडे आपले छान फुगतात. चांगलं बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सोडा घालायचा थोडासा, खूप नाही पण नकळत असा सोडा वापरल्याने आपले वडे एकदम छान होतात आणि एकदम हेल्दी अशी हे उडदाच्या डाळीची वड्याची recipe आहे. सिंपल सोप्या पद्धतीने तुम्ही पण नक्की अशी ही उडदाच्या डाळीच्या वड्यांची recipe करून बघा. बघा, इथे हे मिश्रण करून घेतलं. आता कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं आपलं, तर आता यामध्ये आपण हातानेच आपण वडे सोडून घेऊया. तर इथे मी वडे सोडून घेत आहे बघा मैत्रिणींनो. छान आपल्याला यामध्ये आता सोडून घ्यायचे वडे आणि बारीक गॅसवरती छान डीप फ्राय करून घ्यायचे. आता वडे सोडूया आपण तेलामध्ये आणि छान तळून घेऊया. यासोबत तुम्ही मस्त अशी चटणी किंवा सांबर सुद्धा खाऊ शकता. आता हे सगळे आपण अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आणि मस्त तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान असे फुलत आहे आपले वडे, एकदम मस्त असे फुगत आहेत. आता हे आपण असे सोडून घ्यायचे बघा हाताने. बघा मस्त असे आपले वडे तयार झालेत का नाही मैत्रिणींनो. मस्त अशी ही उडीद वड्यांची recipe आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेत आपले वडे. आता हे वडे आपण एका डिशमध्ये सर्व करूया. त्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा घेऊया आणि मस्त असे एन्जॉय करूया आपले उडीद डाळीचे वडे आणि चटणी. तुम्ही सांबारसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तसंच भज्यांप्रमाणे सुद्धा खाल्ले तरी खूप छान लागतात. चला आता एका डिशमध्ये सर्व करून घेऊ. एक मी आता डिश घेतलेली आहे, यामध्ये बघा आपण वडे काढून घेत आहे. मस्त टमटमीत फुगलेले आहेत आणि छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. इथे मस्त असे बघा वडे घेतलेत, किती छान झालेत, मस्त आहेत का नाही वड्यांची ही recipe. आता यासोबत खाण्यासाठी आपण मस्त खोबऱ्याची चटणी घेऊया आणि छान आपले वडे एन्जॉय करूया. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने ही उडीद वड्यांची recipe. इथे मस्त गरमागरम मी चटणी घेतलेली आहे.
एकदम मस्त अशी आपली हिरवी चटणी केलेली आहे नारळाची, छान अशी चटणी, मस्त असे आपले गरम गरम उडदाचे वडे इथे तयार आहेत. कशी वाटली मैत्रिणींनो recipe? हे बघा, एक vada मी तोडून पण दाखवला आहे, किती छान झालेत बघा. एकदम मस्त असे आपले वडे इथे तयार आहेत आणि छान सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. नक्की तुम्ही पण करून बघा ही recipe. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.